नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जे पहिल्यांदा आज आलेले आहेत त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्या मध्ये तो व्हिडिओ सर्क्युलेट करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आजकाल काय झालेलं आहे की आज प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे. त्या स्मार्टफोनमध्ये इतक्या मोबाईल लोनचे ॲप्स उपलब्ध झालेले आहेत. आपण कुठली पण जाहिरात बघितली, खाली एखादी जाहिरात एखाद्या मोबाईल लोन ॲपची असतेच आणि इतकी इन्स्टंट ॲपची ते आमिष देतात की पटापट लोन, झटपट लोन, एका मिनिटात लोन, दहा मिनिटात लोन, तू कुठलंही डॉक्युमेंट देऊ नका, नुसतं आपलं लगेच लिंकवर क्लिक केलं की लगेच लोन. तुम्हाला दिवसातून कित्येक वेळा असे मेसेज सुद्धा येतात आणि त्याच्यावर लिंकवर क्लिक करायला सांगतात किंवा एखादा ॲप इन्स्टॉल करायला लावतात किंवा तुमच्याकडे स्वतः बाय डिफॉल्ट काय ॲप असतात जे तुम्ही ॲपमधून लोन काढायचा प्रयत्न करता. आता हे जे लोन ॲप्स जे आहेत ना, याच्यातून कर्ज घेणं प्रचंड धोकादायक आहे. आज आपण या टॉपिकवर बोलणार आहोत. मी गेली कित्येक वर्ष या लोन क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि लोन क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही बऱ्याचदा बघतो की बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन आलेले असतात आणि त्या लोन ॲपमधनं लोन ॲपमधून त्यांनी लोन काढून फसलेले असतात. आता ही फसवणूक होते कशी? आज आपला जो टॉपिक आहे तो पहिला पॉईंट आहे तो फसवणूक. यामध्ये फसवणूक होते कशी? पहिल्यांदा होतं कसं की तुम्हाला एखादे आमिष दिलं जातं आणि त्या आमिषापोटी तुम्हाला सांगितलं जातं की पटकीन लोन मिळून जाईल, दहा मिनिटात लोन मिळेल, एक मिनिटात लोन मिळेल. आता बऱ्याचदा काय होतं, हे जे लोन ॲप असतात ना, हे कमीत कमी हजार रुपये पासून ते पन्नास हजार, जास्तीत जास्त खूप बरं का, खूपच जास्त म्हणजे एक लाख रुपये याच्यावर लोन देत नाहीत. पण मी आतापर्यंत जे बघितलेलं आहे, तुम्ही तीन महिन्यासाठी लोन दिलं जातं, एखाद्या वर्षासाठी लोन दिलं जातं, ज्याच्यामध्ये दोन हजाराचं लोन मिळतं, पाच हजाराचं लोन मिळतं, दहा हजाराचं लोन मिळतं, जास्तीत पन्नास हजाराचं लोन मिळतं. आणि हे जे रेट ऑफ इंटरेस्ट प्रचंड असतात, जे आपल्याला कळत नाहीत. आपण पटापट पटापट त्याच्यामध्ये एंट्री करतो, पॅनचे पॅन कार्ड डिटेल्स डायरेक्ट टाकतो. सगळ्यात मोठी गोष्ट, आपण पॅन कार्ड नंबर टाकतो ना, तर सगळ्यात मोठी चूक आहे. तुमचा पॅन कार्ड नंबर तिथे गेला की तुमची CIBIL ला एन्क्वायरी पडते. ओके, त्यामुळे ह्याच्यामध्ये होतं कसं, तुम्ही जेवढे लोन ॲपमध्ये एंट्री कराल, दिवसातून तुम्ही चार पाच लोनमध्ये ॲप्लिकेशन पाठवलं, म्हणजे ॲपमध्ये डाउनलोड केलं, त्याच्यामध्ये तुमचा पॅन नंबर टाकला की तेवढे तुमच्या CIBIL ला एन्क्वायरी पडल्या आणि CIBIL ला एन्क्वायरी पडल्या म्हणजे CIBIL खराब झाला. लक्षात आलं का? आता त्याच्यामध्ये होतं कसं, तुम्ही पॅन कार्ड, आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचा सेल्फी वगैरे त्याच्यामध्ये अपलोड करता. सगळं अपलोड झालं की त्याच्यामध्ये मग ते एकतर लोन होईल किंवा नाही होईल, आणि झालं तर तेवढं पुरेसं होत नाही. मग आपल्या अकाउंटला डायरेक्ट सुद्धा कधी कधी ट्रान्सफर होऊन जातं, अकाउंट नंबर त्याच्यामध्ये लिंक असल्यामुळे आधारला. आणि एकदा जर ते ट्रान्सफर झालं आणि तुम्ही जर ते परत करायचं म्हटलं, ते परत करता येत नाही. परत करायला गेलं तर पाच हजाराचं लोन आपण घेतलेलं असतं ते पन्नास हजार रुपये परत करावे लागतात. इतकी वाईट परिस्थिती, फसवणूक होतात. सगळ्यात महत्वाचं, ॲप्स, जेवढे ॲप्स मार्केटला उपलब्ध आहेत ते रेट ऑफ इंटरेस्ट जे सांगतात नऊ टक्के, पाच टक्के, चार टक्के, दहा टक्के, दोन टक्के असे रेट ऑफ इंटरेस्ट मार्केटला ऍक्च्युली नाहीतच आहेत, पण ते फसवून तुम्हाला आमिष दाखवतात की एवढं कमी रेट ऑफ इंटरेस्टला आम्ही लोन देतो वगैरे. त्याच्यामुळे कुठलेही आजपासून लक्षात ठेवा, कुठल्याही लोन ऍप तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू नका आणि जर इन्स्टॉल केलं असेल तर आजच्या आज डिलीट करून टाका. इथून पुढे कुठल्याही लोन ऍपमधून कर्ज घेण्याचं टाळायचं. दुसरं गोष्ट काय होतं, डेटा सुरक्षा. हा जो मुद्दा आहे डेटा सुरक्षा, ज्यावेळी तुम्ही लोनचं ऍप इन्स्टॉल करता त्यावेळी सगळ्या okay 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 करत जाता. ओके, जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्ट त्यांच्या ओके ओके क्लिक क्लिक करत जाता त्यावेळेला तुमच्या मोबाईलमधला जेवढा काही डेटा असेल, मग तुमचे फोन नंबर्स असतील, तुमचे महत्त्वाचे फोटोग्राफ्स असतील, जेवढं त्या मोबाईलमध्ये डेटा आहे तो ऑटोमॅटिक त्यांच्या सर्व्हरला ट्रान्सफर होऊन जातो. बरोबर आहे. जर तुम्ही उद्या लोन तुम्ही घेतलं समजा यांच्याकडून आणि ते लोन जर तुम्ही वेळेवर भरलं नाहीत तर काय होतं, तुमच्या मोबाईलमध्ये असलेले जे काही फोटोग्राफ्स आहेत त्या फोटोग्राफचा चुकीचा वापर ते करतात. समजा तुमच्या घरातल्या फॅमिलीचा फोटो असेल, मुलांचा फोटो असेल, बायकोचा फोटो असेल, लेडीजचा कुणाचा घरातील फोटो असेल, त्या फोटोमध्ये ते मॉर्फिंग करतात. मॉर्फिंग म्हणजे त्या फोटोचं काहीतरी विचित्र रूपांतर करून घेतात आणि ते फोटो तुमच्याच मोबाईलमध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत त्यांना व्हॉट्सअपला डायरेक्ट पाठवून देतात की या व्यक्तीनं ई एम आय बाउन्स केलेला आहे, ह्या व्यक्ती पळून गेलेला आहे, या व्यक्तीनं ई एम आय भरलेले नाही आहेत. हे ज्यावेळी तुम्ही हप्ते भरत नाही त्याच्यानंतर ह्याचा गैरवापर करायला सुरुवात होतो. तुम्हाला पटणार नाही, अशी एक परवा अशी मी पेपरला न्यूज पण वाचली, एका व्यक्तीच्या बाबतीमध्ये असं झालं, त्याच्या बायकोचा फोटो मोबाईलमधला त्यांनी घेतलेला होता, त्याचा तो काही विचित्र रूपांतर केलं, नको त्या गोष्टी त्या रूपांतर झाल्यामुळे तो फोटो त्याच मोबाईलमधले कॉन्टॅक्ट नंबर जे ओळखीचे मित्रमंडळी असतील त्यांच्यावर तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून गेला, सगळ्या पब्लिक झाला तो फोटो आणि अतिशय वाईट परिस्थितीतला तो फोटो लोकांनी जेव्हा बघितला तेव्हा याला फोन आले की तुझ्या बायकोचा फोटो असा पसरला जातोय. जेव्हा या व्यक्तीला कळालं की या व्यक्तीनं शेवटी आत्महत्या करावी करून घेतली, कारण अपमान किंवा भीती, बाहेर मार्केटमध्ये फिरू शकत नाही, पब्लिकमध्ये जाऊ शकत नाही, आपली इज्जत गेलेली आहे, अशी ज्यावेळी मनात भावना निर्माण झाली त्या व्यक्तीनं आत्महत्या केली. म्हणजे इतकं धोकादायक आहे मोबाईल लोनमधनं कर्ज घेणं. त्यामुळे कृपया आजपासून महत्वाचे घ्या, एक वेळ लोन नाही मिळालं चालेल, पण मोबाईल लोन मध्ये ऍप्स अजिबात कुठलेही ऍप्स डाउनलोड करू नका आणि कुठल्या ऍप्स मधून लोन घेऊ नका, जरी ते इन्स्टंट आणि झटपट असले तरी. दुसरी गोष्ट आहे उच्च व्याजदर. लक्षात घ्या, सुरुवातीला ते जो व्याजदर असतो तो कमी सांगतात, परंतु ज्यावेळी तो ऍक्च्युअली व्याजदर लावला जातो त्यावेळी इतका प्रचंड व्याजदर असतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कुठेही जाऊन तो कमी करू शकत नाही, कारण जेवढे मोबाईल ॲप उपलब्ध आहेत त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्ही गेलात तर एखादा ईमेल I D असतो किंवा एखादा कस्टमर केअरचा नंबर असेल, याच्या व्यतिरिक्त त्यांचा ऍड्रेस सुद्धा तिथं नसतो. तुम्ही त्यांना कुठेही ट्रॅप करू शकत नाही, कुठेही शोधू शकत नाही.
आणि चौथा जो आयटम आहे तो छळ. मी तुम्हाला आत्ताच सांगितलेला आहे, जर तुम्ही त्यांचे ई एम आय बाउन्स केलात किंवा त्यांचे हप्ते भरला नाहीत तर त्यांचे जी लोकं आहेत, जे वसुली एजंट असतात, ते प्रचंड त्रास देतात. ते तुम्हाला फोन करतात, तुमच्या पाहुण्यांच्याच फोन करतात, तुमच्या मित्रांना फोन करतात, तुमची पूर्ण इज्जत घालवतात. त्याच्यानंतर तुमच्याबद्दल खूप बदनामी केली जाते, तुम्हाला धमकी दिली जाते, मानसिक छळ केला जातो. त्यामुळं या लोकांचे जर तुम्ही काही लोन काढले असाल तर ताबडतोब जरी लॉस झाला तरी चालेल, पण जी काही रक्कम आहे त्यांना भरून घ्या आणि एन ओ सी घ्या त्यांच्याकडून आणि त्याच्यातून पटकीन बाहेर पडा. जर तुम्ही यांचं कुठले बुडवायचा प्रयत्न केला तर तुम्हाला तो त्रासदायक जाऊ शकतो. आणि कृपया मोबाईल लोन ऍप्समधून अजिबात कर्ज घेऊ नका, अजिबात घेऊ नका. तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम असतील, काही प्रश्न असतील तर मला या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला खूप महत्त्वाचा वाटला असेलच, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्या मध्ये हे व्हिडिओ प्लीज शेअर करा. जे लोक नवीन आले त्यांना पुन्हा रिक्वेस्ट आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला नेहमी बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.